सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय ओबीसी. आज 7 ऑगस्ट अर्थातच मंडल विजय दिन. या भारतीय लोकशाहीने, भारत देशाने 7 ऑगस्ट 1990 रोजी मंडल आयोगाच्या शिफारशी सर्व लागू केल्या होत्या. या मंडल दिनाच्या सर्वप्रथम मी सर्व देशबांधवांना हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो आणि मंडल आयोगाच्या पाठीमागील एक 2-3 ज्या घडामोडी आहेत त्या आज मंडल विजय दिनाच्या निमित्तानं मी सांगणे हे अधिक महत्त्वाचे समजतो. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं, या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान तत्कालीन म्हणजे 1989च्या कालखंडामध्ये VP Singh पंतप्रधान असताना त्यांनी या मंडल आयोगाच्या सर्व शिफारसी लागू केलेल्या आहेत. आपण याच्या मागचा जर इतिहास बघितला तर त्या काळी श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे खासदार होते आणि 89च्या काळामध्ये VP सिंगांना बाळासाहेब आंबेडकर हे त्यांच्या मंत्रिमंडळात पाहिजे होते. VP सिंगांनी बाळासाहेबांना तशा पद्धतीची विचारणा देखील केली होती की मी तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये घेऊ इच्छितो, मात्र बाळासाहेब आंबेडकरांनी मंत्रिमंडळात येण्याच्या ऐवजी माझ्या 6 मागण्या आहेत आणि त्या 6 मागण्या जर मान्य झाल्या तर मी मंत्री होण्यापेक्षाही जास्त आनंद मला होईल. तर त्या एकूण ज्या बाळासाहेबांनी 6 मागण्या ठेवल्या होत्या त्यापैकी जर पहिली मागणी बघितली तर मंडल आयोगाच्या शिफारसी सर्व लागू करणे ही बाळासाहेबांची पहिली मागणी होती. 2 नंबरची मागणी होती SC आणि ST आयोग या देशामध्ये चालू झाला पाहिजे, लागू झाला पाहिजे. तिसरी मागणी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न दिला पाहिजे. त्यानंतर चौथी मागणी अशी होती की देशाच्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संसदेच्या आवारामध्ये तैलचित्र लावलं पाहिजे. त्यानंतर पाचवी मागणी होती की देशांतर्गत महिलांच्या वेगवेगळ्या प्रश्नावरती महिलांचा एक स्वतंत्र आयोग स्थापन झाला पाहिजे. आणि सहावी अट अशी होती की या देशातील बौद्धांना केंद्रामध्ये सवलती मिळाल्या पाहिजे. या ज्या प्रमुख 6 मागण्या आहेत या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांच्या समोर ठेवल्या आणि VP सिंगांनी त्या सर्वची सर्व मागण्या पुढच्या काळामध्ये पूर्ण केलेल्या आहेत. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी VP सिंगांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री होण्यापेक्षा या ठिकाणी ह्या ज्या 6 प्रमुख मागण्या होत्या, ज्या बहुजनांच्या न्याय आणि हिताच्या मागण्या होत्या, ह्या मागण्यांना प्राधान्य दिलं आणि बाळासाहेब मंत्रिमंडळात न जाता VP सिंगांच्या माध्यमातून या 6 मागण्या मंजूर केलेल्या आहेत. आज जो मंडल आयोगाच्या माध्यमातून या देशातील ओबीसींना 27% नोकऱ्यांमध्ये जे आरक्षण आहे याच्यामध्ये सिंहाचा वाटा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा देखील आहे. हे या मंडल दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवणं हे मला अधिक महत्त्वाचं वाटतं. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना या मंडल विजय दिनाच्या मी खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी.